krushi varta channel मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, मागे आपला कांदा सव्वा महिन्याचा प्लॉट आपण पाहत आहात. तर यामध्ये आपण दोन फवारणीचं शेड्यूल तुम्हाला मी यामागे दिलेलं आहे. आता दुसरी फवारणी आपण पाणी देऊन याला करणार आहोत. आता पाणी पण मित्रांनो आपण याला देत आहोत. आता निम्मं पाणी आपण याला दिलेलं आहे, थोडं बाकी राहिलेलं आहे. आणि पाणी दिल्यानंतर रासायनिक दुसरा जो स्प्रे आहे, मागे पण मी तुम्हाला त्याची पूर्ण माहिती सांगितलेली आहे, तो आपण देऊन घेणार आहोत. तर यामध्ये जे टॉनिक म्हणून आपण घेणार आहोत, आपण घेत आहोत आणि तिसऱ्या फवारणीमध्ये पण आपण तेच टॉनिक घेणार आहोत. तर ते टॉनिक कोणतं आहे, अनेक शेतकरी मित्रांचे आपल्याला खाली कमेंट आलेले आहेत की ते टॉनिकचं नाव तुम्ही सांगा आणि ते कुठं भेटेल ते तुम्ही आम्हाला व्यवस्थित सांगा, कारण आम्हाला पण ते घ्यायचं आहे. तर प्रारंभिक मित्रांनो आता ती माहिती आपण पाहणार आहोत. तर हे मित्रांनो ते टॉनिक आहे नॅनो बुस्टर कॅप्सूल. तर आपण वरती तुम्हाला संपर्क नंबर पण दिलेला आहे, तुम्ही अधिक माहितीसाठी संपर्क करू शकता. आपल्याला जर घ्यायचा असेल तर आपण वरती संपर्क नंबर दिलेला आहे. तर नॅनो कॅप्सूल मित्रांनो तुम्हाला मी दाखवून घेणार आहे, तर पाहू शकता. तर अशी मित्रांनो पूर्ण बॉटल आहे. तर या बॉटलमध्ये आपल्याला चाळीस कॅप्सूल येतात. तर एका पंपाला आपण दोनच कॅप्सूल टाकायचे आहे, पाहू शकता पहा. तर कॅप खोलून मित्रांनो आपण हे कॅप्सूल वापरायचे असतात. तर अशा मित्रांनो चाळीस कॅप्सूल आहेत. आता यामध्ये एक पाऊच पण असतो, तर हा पाऊच मित्रांनो आपण वापरायचा नाही, पाहू शकता पहा. तर अशा पद्धतीमध्ये कॅप्सूल आहेत, चाळीस कॅप्सूल आहेत. एका पंपाला दोन कॅप्सूल वापरायचे आहे. जबरदस्त मित्रांनो हे टॉनिक आहे. आपली वाढ असू द्या, फुटवा असू द्या, कांद्याचा कलर असू द्या किंवा कांदा कंद फुगवण असू द्या, जबरदस्तपणे आपल्याला हे करून देतं. आणि आपल्याला जर मित्रांनो हे घ्यायचं असेल तर आपण याच्यामध्ये कीटकनाशक पण घेऊ शकता, बुरशीनाशक घेऊ शकता किंवा आपण स्वतंत्रपणे हे मारू शकता. याचा असं काही नाही की आपण हे स्पेशलच वापरायचं आहे किंवा मिक्सच वापरायचं आहे, आपल्या मनावरती आहे, आपण कोणत्याही औषधाबरोबर हे घेऊ शकता. तर असं हे मित्रांनो नॅनो कॅप्सूल आहे, अकरा ते बारा कंटेंट असणारं एकदम तगड्या स्वरूपाचं रिझल्ट देणारं हे प्रॉडक्ट्स आहे. तर वरती मित्रांनो संपर्क नंबर मी दिलेला आहे, तुम्हाला जर चौकशी करायची असेल किंवा घ्यायचं असेल तर निश्चित आपण वरती संपर्क नंबर करून हे घेऊ शकता. तर असं कॅप्सूल आपण कुठल्याही फवारणीमध्ये निश्चित घेऊ शकता. कांद्यालाच नाही तर आपलं इतर जे ऊस असू द्या, भाजीपाला पीक असू द्या, इतर पिकांना, सर्व पिकांना आपण हे घेऊ शकता. तर निश्चित मित्रांनो ज्या शेतकरी मित्रांची मनामध्ये संभ्रम होता की हे टॉनिक कुठं भेटेल, तर त्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ मी दिलेला आहे. तर नक्कीच संपर्क आपण करू शकता आणि हे टॉनिक मित्रांनो आपण आपल्या कांद्यामध्ये वापरू शकता, जेणेकरून आपल्या कांद्याची भरघोस अशी वाढ होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये ते थांबूयात. तर धन्यवाद.